आपल्या हिंदू भारतीय सणांमध्ये akshaya tritiya हा एक महत्त्वाचा सण मानण्यात येतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साडेतीन जे मुहूर्त आहेत ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त मानण्यात येतं, जे सगळ्या कामांसाठी उपयुक्त असे मुहूर्त असतात, त्यापैकी akshaya tritiya आहे. akshaya tritiya म्हणजे अक्षय्य म्हणजे कायम टिकणारे, जे कधी क्षय होत नाही, ज्याचा कधीही नाश होत नाही, अशा प्रकारचा हा दिवस आहे. वैशाख शुक्ल तृतीया याला akshaya tritiya म्हणण्यात येते आणि या दिवशी केलेलं दान, पुण्य, खरेदी ही अत्यंत शुभ असते, जी कधीही नाश पावत नाही, ती कायम वाढत जाते. या दिवशी महत्त्वाचं म्हणजे पितरांना सुद्धा आपण एक प्रकारचं त्यांची एक जी आपल्यावर कृपा असते का पितरांमुळे आपला जन्म होतो, आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्याप्रती एक आपण आदरभाव या दिवशी व्यक्त केला जातो. त्यामुळे पितरांच्या उद्देशाने दान, धर्म, तर्पणादी गोष्टी हे अक्षय तृतीयेला केल्या जातात. अक्षय तृतीयेला सोनं खरेदीचं किंवा इतर कोणत्याही खरेदीचं मोठं महत्त्व शास्त्रात सांगितले. या दिवशी कोणत्याही प्रकारची वाहन खरेदी असो, सुवर्ण खरेदी असो, ही अत्यंत शुभ मानण्यात येते. या वर्षी या दिवशी केलेलं सुवर्ण खरेदी ही अक्षय टिकते, ते सुवर्ण कधीही आपल्याला विकावं लागत नाही, ते सोनं कधीही विकावं लागत नाही असं शास्त्रकार सांगतात. त्यामुळे सोनं वाढणं म्हणजे आर्थिक समृद्धी होणं या अर्थाने या दिवसाचं महत्त्व आहे. या दिवशी पितरांच्या पूजेचं महत्त्व आहे. पितरांना आपण त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी तर्पणादी गोष्टी किंवा शिधादान, गरिबांना दान या दिवशी करतात. या दिवसाचं अजून महत्त्व म्हणजे या दिवशी परशुराम जयंती पण आहे, हयग्रीव जयंती पण आहे. म्हणजे तीन लोक महान व्यक्तींनी या दिवशी जन्म घेतला. त्यावेळी भगवान परशुराम ज्यांनी निक्षत्रिय पृथ्वी केली होती आणि एक चांगल्या प्रकारे जीवन लोकांनी जगावं म्हणून त्यांनी एक प्रकारे समाजात मोठा प्रचार प्रसार केला. त्या परशुरामांची जयंती अक्षय तृतीयेचं महत्त्व असतं. त्यामुळे अक्षय तृतीयेला एक मोठं महत्त्व या शास्त्रात मान्यता आहे. त्यामुळे या दृष्टीने कृषी क्षेत्रातील लोकांना म्हणजे शेतकरी बांधवांना, बळीराजासाठी पण अत्यंत महत्त्वाचा हा सण आहे. कारण अक्षय जे त्याचं पीक असतं त्याची बीजारोपण किंवा त्या गोष्टींचं असणारी खरेदी बीजांची ही अक्षय तृतीयेला करतात. त्यामुळे नंतर जो मौसम येणार असतो, मृग नक्षत्रापासून पावसा महिन्याभराने सुरू होतो, तर ते बीजरोपण त्यांना ते अक्षय पावतं. म्हणजे थोडक्यात ते बीज चांगलं बोवलं जातं आणि चांगल्या प्रकारे पीक निर्माण होतं, जे आपल्या असणाऱ्या समाजासाठी एक बळीराजा निर्माण करतो. त्यामुळे अक्षय तृतीयेपासून त्याचा एक प्रकारे ऋतुचक्राचा प्रारंभ होतो आणि त्या कार्याला सुरुवात होते. म्हणून कृषी प्रधान आपल्या देशात या अक्षय तृतीयेला पण फार मोठं महत्त्व आहे. अशा प्रकारे हे akshaya tritiya हा एक फार मोठा हिंदू सण आहे, जो साडेतीन मुहूर्तापैकी एक मानण्यात येतो. सगळ्या प्रकारची खरेदी, नवीन वस्त्र असो, वाहन असो, खरेदी असो, वास्तू असो, स्वतःचे घरं खरेदी असो, अशा प्रकारच्या सगळ्यासाठी हा उपयुक्त मुहूर्त आहे. आणि या दिवशी केलेलं स संपूर्ण दानपुण्याधिक कर्म, या दिवशी माठ पण दान दिला जातो. माठ का बरं? तर माठात आपण पाणी टाकतो आणि ते गार पाणी व्यक्ती पितात. त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये सगळ्या प्रकारचं एक समृद्धी प्राप्त व्हावी या उद्देशाने माठाचं दान गरिबांना देतात किंवा अनेक ठिकाणी पानपोळ्यासुद्धा लावतात. कारण याच्यानंतर ऋतुचक्रामध्ये ऊन वाढत असतं, सूर्याचा जे एक प्रकारचा उन्हाचा जो त्रास सगळ्यांना होतो सूर्याच्या असणार आहे, त्यामुळे जी तापमान आहे ते सगळ्यांना त्रासदायक असतं. म्हणून ठिकठिकाणी रांजण किंवा माठ हे ठेवण्याचा प्रकार हा अक्षय तृतीयेपासून आहे. तसंच आंबा, फळांचा राजा आंबा जो आहे, हे या दिवशी आंबा वापरण्याला सुरुवात केली जाते. झाडावरून आंबे काढतात आणि पुढचे दोन तीन महिने फळांचा राजाचा आंब्याचा सगळे स्वागत करतात. त्याची सुरुवात ही अक्षय तृतीयेला करतात. त्यामुळे आंबा हा शरीराला एक प्रकारे एक चांगल्या प्रकारे आरोग्य राहण्यासाठी मदत करतो, म्हणून अक्षय तृतीयेला आंब्याचे झाडांपासून आंबे काढायला सुरुवात होते. अशा प्रकारे ऋतुचक्रात हा अत्यंत akshaya tritiya महत्त्वाचा सण आहे, जो कृषी वर्गासाठी सुद्धा उत्तम आहे, व्यापार क्षेत्रातल्या लोकांसाठी पण व्यापार वाढावा म्हणून केलेल्या खरेदी किंवा केलेले उपाय किंवा केलेल्या सुरुवात, शुभारंभ हे प्रभावीपणे चालतात आणि चांगल्या प्रकारचे आर्थिक प्रगती ही व्यापार क्षेत्रात होते. अशा प्रकारे आपल्या संस्कृतीत धर्म तसाच कृषी तसंच व्यापार या सगळ्यांसाठी हा अनुकूल असणारा अक्षय तृतीयेचा सण सगळ्यांनी आनंदाने साजरा करा. जय परशुराम.